बातमी पुण्यातून. पुण्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांकडून पालखी सोहळा तयारीचा आढावा घेण्यात आला. पालखी महामार्गावरील विसावा स्थळाची पाहणी करण्यात आली. यावेळी वारी स्वच्छ, सुरक्षित आणि हरितवारी असणार आहे. संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा एकोणतीस जून रोजी आषाढी वारीसाठी पंढरपूरकडे मार्गस्थ होतोय. त्या पार्श्वभूमीवर Pune जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी दिवसभरामध्ये पालखी महामार्गाची पाहणी केली आहे. पुरंदर तालुक्यामधील नीरा येथे त्यांनी विसावा स्थळाची देखील पाहणी केली आहे. पालखी सोहळ्याच्या तयारीचा त्यांनी आढावा घेतलाय. नीरा येथे संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांना नदीमध्ये स्नान घातलं जातं, त्याच्या तयारीचा आढावा देखील त्यांनी घेतला. यावेळी त्यांनी पालखीच्या तयारीबाबत केलेल्या उपाययोजनांची माहिती माध्यमांना दिलेली आहे. यावेळची वारी ही स्वच्छ, सुरक्षित आणि हरित वारी असणार असल्याचं त्यांनी म्हटलंय.
हे जे इन्फ्रास्ट्रक्चर इश्यूज आहेत, म्हणजे रस्ते असतील, पूल असतील, त्याचे तुमचे सर्व्हिस रोड असतील, इतरही त्याच्या बाबतीमध्ये जिथे जिथे काम पूर्ण झालं नाहीये त्या ठिकाणी कसं काम पूर्ण करता येईल लवकर, किंवा ज्या ठिकाणी अपूर्ण कामं आहेत जे होऊ शकत नाहीत त्याच्या ठिकाणी काही अपघात होऊ नये म्हणून काय करता येईल याच्या सर्व उपाययोजना आम्ही पूर्ण केलेल्या आहेत. यामुळे यावेळेला आम्ही स्वच्छ, सुरक्षित आणि हरित अशा तीन याच्या बाबतीमध्ये वारी असं आमचं नियोजन आहे.